रावणगावच्या मतदारांचा कौल कोणाला, कमळ की तुतारी? पाहुयात दौंड मतदारसंघातील जनतेचा कौल.
मी लय आमदार बघितलं, पण ह्या आमदारा इतका कामचा आमदार बघितलाच नाही. आता माझं वय 70 आहे जवळजवळ. दादासारखा मग आमदार झाला नाही आणि पुढं होतोय का नाही सांगता येणार नाही.
आणखी काही?
माणसं नीट करतोय.
माणसं पण नीट करते.
माणसं करोनाच्या काळात 50-50 100 माणूस आमच्या इथलं नीट केले. हां.
मग तुमचं मत म्हणजे तुतारी नको?
तुतारी नाही, आता कमळ फुलणार आहे.
राजाराम गाडगे.
आता 20 तारखेला मतदान आहे, माहिती का?
आहे की.
कोण उभे आहे?
राहुल दादा.
आणखी कोण आहे? राहुल दादा विरोधात कोण आहे?
कुणा तो कोण आहे?
तुमचा ऊस जातोय कारखान्याला?
ऊस जातोय ना.
वेळेवर पेमेंट बी येतोय का?
पेमेंट येते हो.
मी राहुल दादा कुल.
राहुल दादा का रे राहुल दादाच का मित्र?
हो. राहुल दादांच्या माध्यमातून रावणगावमध्ये आत्तापर्यंत ह्या 5 वर्षामध्ये 27 कोटी 13 लाख रुपयांचा निधी हा रावणगावसाठी त्यांनी मंजूर.
भीमा पाटस कसा बंद पडेल हे समोरच्या उमेदवारांनी आतापर्यंत बघितलं. कारखान्याचा बँकेमार्फत निलाव करणे.
निवडणूक आली की त्यांना फक्त कारखाना दिसतो, त्यांना दुसरा मुद्दा कुठलाही नाही. फक्त कारखान्यावरच बोलणार आणि बाकीचा त्यांना बोलण्याचा मुद्दा काही सुद्धा नाही. त्यामुळे फक्त बँके सोडून दुसरा त्यांना मुद्दा बोलायला काहीच नाही आणि त्यांच्या ताब्यात आता ह्या बँक सुद्धा गेलेल्या आहे. त्यामुळे
जसजसा विधानसभेची जी तारीख आहे, मतदानाची तारीख आहे जवळ येत चाललेली आहे, तसा तसा प्रचार हा शिगेला पोहोचलेला आहे. आम्ही आज दौंड तालुक्यातील रावणगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि येथील जे मतदार आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाबा नमस्ते. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
हौशीराम.
गाव कुठलं?
रावणगाव.
रावणगाव. आता विधानसभेचं वारं सुरू आहे. हा, आता मतदान कोणाला करणार?
राहुल दादा.
का हो, राहुल दादाच का?
हा.
राहुल दादाच का?
का तेच हाय आमचंच आहे म्हणजे त्यांनी कामं केलेत.
हा का? काय कामं केलेत?
तळ्यात पाणी सोडतंय, वड्याला पाणी सोडतंय, लय कामं केलेत त्यांनी.
लय कामं केलेत का?
हा.
आणखी काही?
माणसं नीट करतंय.
माणसं पण नीट करते.
माणसं करोनाच्या काळात 50-50 100 माणूस आमच्या इथलं नीट केले. हां.
मग तुमचं मत?
राहुल दादा.
अजून काही मतदार राजा आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. बाबा नमस्ते.
हो.
आता विधानसभेचं वारा सुरू आहे, 20 तारखेला आता मतदान आहे, तर आता आमदार कोणाला बनवायचंय?
दादांना.
म्हणजे कोणाला?
राहुल दादा.
राहुल दादाला.
हा.
त्यांची चिन्ह काय आहे?
चन्नाची कमळ.
कमळ.
हा.
दादाच का आपण?
आहेत कामं त्यांचे आहेत भरपूर रावणगावमध्ये.
हा, काय काम आहे दादांची?
सगळे रोडची कामं, दवाखान्याची, अमके तमके सगळी कामं त्यांचीच आहेत.
म्हणजे तुमचं मत?
हो, राहुल दादाच.
तर आणखी काही मतदार राजा आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
विनोद रांधवन, रावणगाव.
गाव रावणगाव. आता तुम्ही पसंती कोणाला द्याल?
आता मी आमदार राहुल दादांनाच पसंती देणार आहे यावेळेस.
का हो, राहुल दादाच का? पण
आमचा पूर्व भागाचा खूप मोठा पाण्याचा प्रश्न होता, तर राहुल दादांनी बेबी कोना कॅनलचं आणि फुरसुंगीच्या बोगद्याचं जे काम केलंय त्या कामापासून आम्हाला पूर्व भागाला जवळजवळ 5-6 TMC पाण्याची वाढ होऊन आमचा पाण्याचा प्रश्न या भागाचा मिटणार आहे. त्यामुळे आम्ही दादांना मतदान करणार आहे. आणि दादांचं खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्याची कामं आहेत आणि कॉन्क्रिटीकरण रोडचं अशी चांगल्या प्रकारची कामं या ठिकाणी दादांनी केलेली आहेत.
म्हणजे तुतारी नको?
तुतारी नाही, आता कमळ फुलणार आहे.
तर आणखी काही मतदार राजे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. बाबा नमस्ते. नाव काय आपलं?
मानसिंग गाडवे,
रावणगावच गाव का?
रावणगाव.
आता मतदाराला तुम्ही मतदार म्हणून कोणाला पसंती द्याल?
राहुल दादा.
का हो, पण राहुल दादाच का?
मी लय आमदार बघितलं, पण हे आमदार इतका कामचा आमदार बघितलाच नाही. आता माझं वय 70 आहे जवळजवळ. दादासारखा मग आमदार झाला नाही आणि पुढं होतोय का नाही सांगता येणार नाही, म्हणून राहुल दादाच फक्त.
ठीक आहे, आणखी काही मतदार राजे, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्ते. आता विधानसभेचं वारं सुरू आहे, 20 तारखेला मतदान आहे, तर आता कोण उभे आहे माहिती का तुम्हाला?
आहे की राहुल दादा,
आणखी
रमेश थोरात आहे,
मग आता तुम्ही मतदार म्हणून कोणाला पसंती द्याल?
राहुल कुल.
राहुल कुलच. पण राहुल कुलच का?
हो, कमळ. अहो, रस्त्याला एक कुठ टाकल्यात आमच्या रस्त्याला, आमचा रस्ता क्लिअर होतोय वस्तीवर जायला.
हा,
डांबरीकरण दिले त्यांनी.
आणखी काय कामं केले दादांनी?
आणखी भरपूर मंदिराला सभामंडप अमकं तमकं भरपूर काम आहेत. आणि दवाखान्याबाबतीत एक नंबर कार्यक्रम, म्हणजे सगळ्यांना सहकार्य करतात.
आता अजून तर काय तुतारीचं या ठिकाणी भवानी झालेलं नाहीये. बाबा नमस्ते.
राम राम.
नाव काय आपलं?
भानुदास राजाराम गाडवे.
आता 20 तारखेला मतदान आहे, माहिती का?
हाय की.
कोण उभे आहे?
राहुल दादा.
आणखी कोण आहे? राहुल दादा विरोधात कोण आहे?
कुणा तो कोण आहे?
नाही माहिती. मग आता मतदान कोणाला करणार?
राहुल दादाला.
राहुल दादालाच करणार होय.
हो.
कशाला चिन्ह काय राहुल दादाच
काय असेल ते त्याला गेलं दिसेल की.
दिसल होय. वाचता येतं का तुम्हाला?
नाही.
वाचता नाही येत, मग कस काय तुम्ही ओळखणार?
दिसतंय ना.
बरं बरं, चला आणखी काही आपल्यासोबत आहे, त्यांना नाही विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
आता मतदान आहे, तुम्ही कोणाला पसंती द्याल?
राहुल दादालाच.
राहुल दादालाच. पण राहुल
दादाने मरता मरता माणसं वाचवल्यात, रस्ते, परत सगळं पाण्याचा प्रश्न सगळं दादाने केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही दादालाच, राहुल दादालाच.
दादा असं वेगळं काय पण?
पण ती सगळं मामा सांभाळले सगळ्यांना म्हणल्यावर दादाच, राहुल दादाच.
ठीक आहे, चला आणखी काही मतदार राजा आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. ते आता हे रावणगाव आहे, हे रावणगावमध्ये अजून देखील तुतारीला या ठिकाणी पसंती मिळालेली नाहीये. तर आज आपण या ठिकाणी आणखी काही बसलेले आहेत नागरिक, त्यांच्याशी आपण बोलूया. बाबा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
पोपट रांधवण.
रावणगावच का?
हा.
आता इलेक्शन आहे, माहिती का?
हो हाय.
कोण कोण उभं आहे माहिती का?
आता मसलं आहे तू आता काय 18 का काय उभा आहे जणू काय किती?
हा हा, आता दौंडमध्ये दोन तगडे उमेदवार आहेत, माहिती का कोण कोण?
हा हा हा, ते राहुल कुलन, रमेश थोरात.
मग आता तुम्ही नेमकं कोणाला पसंती द्याल?
आम्ही देणार राहुल कुलला,
राहुल कुलला. पण राहुल दादाच का हो?
कारण थोडी कामं बी आमची केली आहेत, थोडं पाणी आणतोय नळाचं ऐन टायमाला, इथं जळायला लागलं हे करलं, मग त्यालाच आम्ही देणार की मग.
मग तुमच्या गावाला पाण्याची कमतरता आहे का?
कमतरताच नाहीत का कॅनलला नाही आल्यावर काय आहे मग?
हा ठीक आहे, अजून काही आपल्यासोबत आहेत. बाबा नमस्ते.
पोपट गाडवे.
नमस्ते म्हटलं.
नमस्ते, पोपट गाडवे.
पोपट गाडवे नाव आहे.
हां,
आता मतदान कोणाला करायचंय?
मतदान दादांना.
दादांनाच. सगळेच बा दादाच म्हणतात का हो?
त्याला आमचा कारखाना बंद होता, कारखाना चालू झाला, आता आमचं कुठं रांकल लागले, पाणी येत आहे, पूल झाला पाटसचा.
कोणता कारखाना? पाटसचा का? पण ते पाटस कारखान्यासमोर बरेच जण उपोषणाला बसलेत.
ते आपल्याला काही घेणे बाकी नाही, आपलं शेतकऱ्याचं चांगलं झालं विषय म्हटला.
तुमचा ऊस जातोय कारखान्याला, वेळेवर पेमेंट बी येतोय का?
ऊस जातोय ना, पेमेंट येते हो.
अरे वा. या ठिकाणी आता तरुण काही कार्यकर्ता या ठिकाणी आहे, तरुण मतदार आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. मित्र नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुझं?
सायराम विनोद गाडवे.
गाडवे. रावणगावच का?
हो, रावणगाव.
आता मतदान सुरू आहे, माहिती आहे का तुला?
हो, माहिती आहे.
कोणाला पसंती देशील तू?
मी राहुलदादा कुल.
राहुल दादा कुलला.
हो.
का रे राहुल दादाच का मित्रा?
राहुलदादांच्या माध्यमातून रावणगावमध्ये आत्तापर्यंत ह्या 5 वर्षामध्ये 27 कोटी 13 लाख रुपयांचा निधी हा रावणगावसाठी त्यांनी मंजूर केलेला आहे. काय कामं प्रगतीपथावर आहेत, काय कामं पूर्ण झालेली आहेत आणि काय कामं मंजूर आहेत. म्हणून मी रावणगावमधून राहुलदादांना पसंती देईल.
या ठिकाणी पाहिलं तर रावणगावमध्ये राहुल कुल यांनाच पसंती मिळताना मिळत आहे आपल्याला. या ठिकाणी आणखी काही मतदार राजे, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्ते.
बोला.
नाव काय आपलं?
संपतराव आटोळे.
आता दौंडमध्ये विधानसभेचं वारं सुरू आहे, आता तुम्ही नेमकी कोणाला पसंती द्याल?
राहुल कुल.
राहुल कुल. राहुल दादाच का हो?
त्यांचं काम आहे.
काय काम आहे त्यांचं?
त्यांचं काय काम म्हणजे कारखाना बंद पडलेला कारखाना त्यांनी चालू केला. लोकांची दुसऱ्या कारखान्याच्या माध्यमातून ह्यातल्या स्थानिक लोक फार पिळवणूक करायची, त्यांचं ऊस नेत नव्हती, अडवणूक करायची, त्यांच्या मनाविरुद्ध मतदान करायला लावायचे. आज लोक सगळे टेन्शन मुक्त झालेत.
आणि राहुलदादांचं इथं विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, कोणाची डीपी जळली आणि राहुलदादा हे 12 बलुत्यांचे आमदार आहेत, त्यांना कोणीही जाऊन भेटू शकतं, त्यांना असे गाव पुढारी लागत नाही. आणि समोरच्या जे पार्टीचा जे माणूस उभा आहे त्यांना फक्त गावातले जे गावगुंड किंवा ठराविक दहशत करणारी लोक हेच त्यांच्याकडे आहेत आणि सामान्यांना दबावाखाली ठेवणं आणि आता कारखान्याच्या माध्यमातून ह्या जे दबाव आहे ऊसाच्या पोटी तो कमी झालेला आहे. त्यामुळे आमची पसंती तर पहिल्यापासूनच राहुलदादांना आहे आणि ह्या गावातील लोकांची बी पसंती राहुलदादांना.
समोर कोण आहे माहिती आहे?
हो, रमेश अप्पा थोरात.
कोण आहे? त्यांचं चिन्ह काय आहे?
त्यांचं चिन्ह नाही माहीत मला काय.
ठीक आहे. आणखी
राहुलदादांचं चिन्ह कमळ आहे.
आत्तामध्ये कारखाना बंद होता, आता चालू झालाय आणि आता उपोषणाला देखील लोक त्या ठिकाणी बसलेत, काय सांगाल?
अहो, आता जो समोरचा उमेदवार आहे त्यांनीच हा कारखाना बंद पडण्यासाठी इतके प्रयत्न केले की बाहेरच्या कारखान्यांना इथं आणले, टोळ्या आणल्या आणि आमच्या पार्टीने जर बाहेरच्या टोळ्या आणल्या तर तिथल्या चेअरमनला भेटून, तिथल्या लोकनेत्यांना भेटून आमच्या पार्टीच्या टोळ्या बंद केल्या. भीमा पाटस कसा बंद पडेल हे समोरच्या उमेदवारांनी आतापर्यंत बघितलं. कारखान्याचा बँकेमार्फत निलाव करणे किंवा कसे निराणाला चालवाय देतात, जो कारखाना बंद राहील ह्याचा पूर्णपणे प्रयत्न समोरच्या उमेदवारांनी आतापर्यंत केला आहे. आणि आता जे कामगारांचं उपोषण चाललं आहे ते सुद्धा राहुलदादा समोरचेपणे मिटवण्याचा प्रयत्न करत असताना कुठेतरी राजकीय डाव डोळ्यासमोर ठेवून कामगारांना कुठेतरी भडकवायचा कार्यक्रम करणारे हे आता समोरचे उमेदवार आहे. इतक्या दिवस ह्यांना कामगारांचे घरचं कुटुंब वगैरे काही दिसलं नाही. आता 20 तारखेनंतर हे त्यांची भेटसुद्धा घ्यायला जाणार आहे. तरी माझी कामगारांना विनंती आहे की आपण सगळ्यांनीच हा कारखाना शेतकऱ्यांचा बी आहे आणि कामगारांचा बी आहे आणि सगळ्यांना जर वाचवायचा असेल तर हा कारखाना चालू केलेला आहे आणि तो चालू राहिला पाहिजे. त्यामुळे कामगारांना बी समोपचाराने हा सगळा प्रश्न मिटवला पाहिजे. दादांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि दादांची पहिल्यापासून भूमिका त्यांना सहकार्य करण्याचीच आहे. कारण मी सुद्धा ह्या कारखान्यावरती गेली 8 वर्ष संचालक पद भोगलेलं आहे. त्यावेळेस आमची बारामती हॉस्टेलला पुण्यात पवार साहेबांबरोबर मीटिंग झाली, त्यावेळेस पवार साहेब सुद्धा म्हणले होते की तुम्ही ह्या असल्या कारखान्यात अशा स्थितीत असताना तुम्ही निवडून आला की कसा तुम्ही चालवू शकता. आणि त्या परिस्थितीत दादाने तिथनं पुढं 15 वर्ष कारखाना चालवला. कारण हे दादांचं कष्ट आहे, दादांची बुद्धी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी चालवला. MAHARASHTRA तली सगळी सहकारी संस्था आता बंद पडलेल्या आहेत, तरीसुद्धा दादांनी सहकार अमित शहांना भेटून हा कारखाना चालू करण्याचा प्रयत्न केला आणि कारखाना सहकारात ठेवून लोकांचा ऊस जाऊन इतर कारखान्याच्या बराबरीने भाव देण्याचा दादांनी प्रयत्न केला आहे. आम्ही दौंड तालुक्यातील सर्व सभासद आणि इथले ऊस उत्पादक राहुल दादांवर खुश आहे. त्यांनी हा कारखाना चालू केला, त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांच्या प्रपंचाचा प्रश्न मिटलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळी लोक राहुल दादांच्या मागे राहणार आणि त्यांचं जे कमळाचं चिन्ह आहे त्याला जे बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करणार. ह्या ठिकाणी समोरच्या पार्टीतली जी मंडळीत ज्यांचा काय ऊस गेला नाही अशीच मंडळी ऊसावरती बोलतात, बाजारभाव दिला पाहिजे. आणि आधी कारखान्याला ऊस दिला ना त्यांनीच बोललं पाहिजे. तर समोरची मंडळी विनाकारण काहीतरी अफवा पसरवायच्या आणि खोटे बातम्या करायच्या आणि मतं मागायची, एवढंच पुढच्यांचं काम चालू आहे. कधीही कुठल्या लोकांच्या संपर्कात नाही. तर मेल्यानंतर किंवा दहाव्याला तर सगळीच जातात, पण दवाखान्यात ज्यावेळेस खरी गरज असती त्यावेळेस राहुल दादा उभा राहतात. म्हणून आमच्या सगळ्यांची पसंती राहुल दादांना आहे.
आणखी काही कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
संग्राम भोपाळ.
आता दौंडमध्ये विधानसभेचं वार आहे, नेमकी तुम्ही कोणाला पसंती द्याल, कोणाला मतदान करायचं?
हां, राहुल कुल कमळ.
कमळच. कमळच का? सगळेच कमळच मानतायत.
कारण का राहुल कुल आरोग्य दूत आहेत, लोकांच्या समस्या सोडवण्यात एकदम अग्रेसर आहेत. कोणी आजारी पडलं तर काय तर घरातला माणूस असल्यासारखं ते समस्या सोडवतात. रस्त्याची कामं, विजेची कामं, बंद पडलेला कारखाना त्यांनी चालू केला. अतिश्रम करून एकदम प्रयत्न करून चालू केला कारखाना आणि त्याच्यावरती शेतकऱ्यांचं सगळं जीवन आहे. त्यामुळं राहुल कुलला आमची पसंती आहे.
तुमचा ऊस जातो का कारखान्याला?
हा ऊस जातो ना, यंदा 50 टन गेला.
यंदा किती गेलाय? चला, आणखी काही कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्ते.
नमस्ते सर.
दौंडमध्ये आता विधानसभेचं वार आहे, तुम्ही कोणाला पसंती द्याल, कोणाला मतदान करायचं यावेळेस?
राहुल दादाला.
राहुल दादाच का हो?
गोरगरिबांसाठी ते अतिशय चांगले आहेत, त्याच्यामुळे.
काय पण दादांनी काय केलंय असं?
दादानी माझ्या मुलीसाठी 50,000ची मदत केली होती. ईश्वराजला ॲडमिट होतं, डोक्याचं ऑपरेशन झालं, तिथं दादांनी मला 50,000ची मदत केली होती, त्याच्यामुळं राहुल दादा.
केलं. त्यामुळे विरोधकांना आरोप करायला सुद्धा त्यांनीही केलेलं नाही. विशेष कारखाना चालू केलेला आहे दादांनी. विरोधकांनी फक्त शेतकऱ्यांची पिळवणूक केलेली आहे. फक्त कारखाना, निवडणूक आली की त्यांना फक्त कारखाना दिसतो, त्यांना दुसरा मुद्दा कुठलाही नाही. फक्त कारखान्यावरच बोलणार आणि बाकीचं त्यांना बोलण्याचा मुद्दा काही सुद्धा नाही. त्यामुळे दादा 23 तारखेला 100% भरघोस मतांनी निवडून येणार ही आमची अपेक्षा आहे.
रमेश थोरात गावामध्ये येतात का कधी?
हा, येतात ना, येतात ना. बाकीचं काय फक्त कुठं काय असेल तरच येतात, नाही तर बाकीचं कुठल्या ह्याच्यामध्ये कधी नाही सक्रिय. कुठं बी फक्त बँकेवर बोलतात, आम्ही बँकेतर्फे हे देऊ, बँकेतर्फे ते देऊ, बाकीचं काही बोलत नाहीत. शेतकऱ्यांचा सातबारा घेतल्याशिवाय तर ते बँकेतनं कर्ज देत नाहीत. ते काय स्वतःच्या ह्याच्यातलं कर्ज देत नाहीत. शेतकऱ्यांचा सातबारा घेतल्याशिवाय तरच कर्ज देतात. फक्त बँकेवर सोडून दुसरा त्यांना मुद्दा बोलायला काहीच नाही. आणि त्यांच्या ताब्यात आता ह्या बँक सुद्धा गेलेल्या आहे, त्यामुळे त्यांनी कुठल्याही मुद्दे बोलायला त्यांना विषयच राहिले नाही आता.
आणखी काही मतदार राजा आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काका नमस्ते.
कमलाकर आठवडे, रावणगाव.
मतदान कोणाला करणार यावेळेस?
राहुल कुल.
राहुल कुलच का हो?
हा, काय झालं?
पण राहुल कुलच, सगळेच राहुल कुल म्हणतात. आणखी काय मतदार राजा आपल्यासोबत आहे, त्यांना विचारूया. काय सांगाल, यंदा मतदान कोणाला करायचंय?
राहुल कुल.
का हो पण राहुल कुलच का?
त्यांनी म्हणजे ते आरोग्य विभाग आहे ना तो, म्हणजे जनतेची सेवा, एखाद्याला 10 लाख लागलं ना तरी 10 लाखाची सेवा त्यांनी केली आहे.
हा हा,
म्हणजे लोकांच्या अडचणी दादांनी दूर केलेल्या आहेत. आमचा मोठेपणा नसेल काय, पण दवाखान्यांना म्हणजे जनतेची सेवा केली त्यांनी दादांनी.
दादांनी.
हा, बाकीचा आमचा काय मोठेपणा नसेल दादांनी. आणि ह्यांनीच गावांनी ग्रामपंचायत बंद केली आमच्या विरुद्ध वागून. ग्रामपंचायत बंद पडली ह्यांनी, विरोध पार्टीनी.
कुणी
नाव नाही सांगणार आम्ही, विरोध पार्टीने ग्रामपंचायत बंद पाडली. जागा 533 आणि 716चं एस्टिमेट, कसं तुमचं बांधकाम होईल?
का बंद पाडली पण?
पण मी काय म्हणतोय, 733चा 7/12 तुमचा ग्रामपंचायतचा आणि तुमचं एस्टिमेट 716चं होईल का बांधकाम?
ठीक आहे, आणखी काही मतदार राजा आपल्या सोबत आहे, आपण त्यांना विचारूया. बाबा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
पाटील नाना म्हणतात मला.
यंदा आता विधानसभेचं वारं सुरू आहे. तुम्ही आता नेमके मतदान कोणाला करायचं यावेळेस?
राहुल कुल.
नाव काय आपलं?
किसन रामचंद्र आटोळे.
आटोळे. आता इलेक्शन आहे, तुम्ही कोणाला पसंती द्याल?
दादा.
दादाच. दादाच का हो, सगळेच दादा म्हणायला लागलेत.
काय आमचे तेवढी त्यांनी चांगलं केलं कार्य.
काय चांगलं गेलंय
कार्य म्हणजे पाणीच आम्हाला महत्वाचं, पाणी, दुसरं काय नको.
तुमच्या गावात? फक्त पाण्याचा तुटाडा होता, त्यांनी तो सॉल्व्ह केला.
ओके केलं.
चला,
तुम्ही दिसल्यामुळे सिगरेट पेटावलं नाही.
नाही ना, प्या प्या तुम्ही सिगरेट प्या. ठिकाणी जर आता जे 20 तारखेला इलेक्शन होणार आहे या ठिकाणी राहुल दादालाच रावणगावमधून पसंती मिळताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन दीपक पवार, सुशांत जगताप, दौंड, Pune.